नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर नक्कीच भावांनो, आज मैदान काझड येथे संपन्न होणार होतं. आज आणि उद्या असं 2 दिवस मैदान हे होतं. आज आदत बैल आणि उद्या दुसरा बैल अशा 2 मैदान उद्या आणि आज संपन्न होणार होतं, परंतु ते मैदान कॅन्सल झालं. भावांनो, काल रात्री आपल्याला अपडेट मिळाली, परंतु आपण थोडं काल बाहेर गेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ काय आपल्याला टाकायला जमली नाही. तरी भावांनो, मी आता अपडेट घेऊन आलो आहे, कारण बरेच जण कमेंटच्याद्वारे बोलत असतात की हे मैदान नोंदणीमुळे कॅन्सल झालं. तर असं नाही भावांनो, आणि नोंदणीमुळे तरी कॅन्सल झालं असतं तरी भावांनो, हे मोठं मैदान आहे, 5 लाखाचं मैदान. भावांनो, 5 लाखाचं मैदान बोलल्यावर चांगला रिस्पॉन्स नाही आला तर मग मैदान कॅन्सल करावंच लागेल. तर भावांनो, चांगला रिस्पॉन्स नसेल आला किंवा तांत्रिक अडचणी आल्या असेल त्यामुळे मैदान कॅन्सल झालं, तर नक्कीच कोणीही नावे ठेवू नका. हा मैदान आपल्याला लवकरच संपन्न होताना दिसेल. तारीख याची लवकरच जाहीर होईल, तर कोणीही निगेटिव्ह कमेंट्स करू नका भावांनो. धन्यवाद भावांनो.